कांदिवलीमध्ये धनगर समाज विकास मंडळाच्या वतीनं महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. भारत कवितके मुंबई कांदिवली पश्चिम रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता कांदिवली पश्चिम येथील सह्याद्री नगर गणेश मंदिर सभागृह या ठिकाणी धनगर समाज विकास मंडळाच्या वतीनं समाजातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात जल्लोषात पार पडला. सुरुवातीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. पाच नववधूच्या हस्ते आलेल्या महिलांना हळदी कुंकू लावून भेटवस्तू वितरित करण्यात आल्या. व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज सुजाताताई होळकर, ऋतुगंधा बारगळ आणि आयुषी होळकर, मंडळाचे अध्यक्ष शिवाजी पिसे, कार्याध्यक्ष सुनील भगत, मंडळाचे प्रवक्ते पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके उपस्थित होते. यावेळी सुजाताताई होळकर यांनी अहिल्यादेवी यांच्या जीवनचरित्राबाबत माहिती दिली. ऋतुगंधा बारगळ यांनी मकर संक्रांत आणि हळदी कुंकू याविषयी कौटुंबिक धागेदोरे कसे असतात याबद्दल माहिती सांगितली. तर मंडळाचे अध्यक्ष शिवाजी पिसे यांनी सांगितले की होळकर छत्राखाली आपण एकत्र येतो याची जाणीव ठेवून कार्य करीत राहायचे. तर मंडळाचे प्रवक्ते पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांनी सांगितलं की समाजातील महिलांना समा समाज कार्याच्या प्रवाहामध्ये आणणे गरजेचं आहे. एकमेकांना परिचय करून देणं घेणं, संघटन वाढविणं, शासकीय योजनांचा महिलांना लाभ मिळावा यासाठी जनजागृती करणे गरजेचे. या कार्यक्रमात नगरसेविका संध्या जोशी यांनी कार्यक्रमाला भेट दिली आणि महिलांसोबत नृत्य केले व आपला आनंद व्यक्त केला. सूत्रसंचालन संतोष पिसे यांनी केले. या कार्यक्रमात महिलांनी संगीत खुर्ची, विविध मराठी हिंदी गाण्यांवर नृत्य, सामुदायिकरित्या नृत्य, उखाणा घेणे व इतर खेळात भाग घेतला होता.
नमस्कार, मी ऋतुगंधा बारगळ, बारगळ जहागीरदारातली जहागीरदारातल्या घरातली मुलगी. आजोळ माझे बारगळांचे जहागीरदार मल्हारराव होळकर यांचे मामा भोजराज बारगळ, ते तळोदय इथलचे होते, तेच माझा आजोळ. आजीच्या साईडनं पाहिला गेलं तर प्रिन्सेस सीताबाई होळकरांच्या नात, त्या माझ्या आजी. आज मकर संक्रांतीच्या चांगल्या दिवसाचा जो पर्व महिना आहे, रथसप्तमीच्या पहिल्यापर्यंत आपण सगळे हळ हळदी कुंकू म्हणून बाया सगळ्या साजरा करतो. थोडं मराठी, हिंदी, इंग्लिश माझं मिक्स होईल, प्लीज don't mind.
हळदी कुंकूचा जर आपण ज्योतिषाच्या प्रमाणे पाहायला गेलो तर हळद ही बृहस्पती, कुंकू सूर्य आणि मंगळ, आणि ते एक बाई एक दुसऱ्याला लावते. कारण की प्रत्येक पुरुषाची, प्रत्येक घरातली कुंडली पुरुष नव्हे तर कुंडली महिला असते. स्त्री ही एवढी पॉवरफुल आहे की आपण एक दुसऱ्यांना हळदी कुंकू लावतो. हा एक मेसेज आहे की आपण आपला आपले जे पोरं आहेत, आपले जो नवरा आहे त्याच्यामध्ये बृहस्पतीची एनर्जी देणारी शक्ती पण ही बाई ठेवू शकते आणि सूर्य आणि मंगळाचा तेज पण ही बाई देऊ शकते. मकर संक्रांतीची आपण साजरा करतो, पण आपण हे नाही विसरायला पाहिजे की चौदा.